नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पंढरपूर येथील युवा नेते ॲडव्होकेट प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त गौतम विद्यालय पंढरपूर येथे अमोल धोत्रे मित्र परिवाराच्या वतीने शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई संचलित गौतम विद्यालय पंढरपूर येथे दिनांक तीस डिसेंबर रोजी युवा नेते ॲडव्होकेट प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त श्री अमोल धोत्रे मित्र परिवारातर्फे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. पुढे अमोल धोत्रे म्हणाले की समाजात वावरत असताना समाजासाठी काहीतरी देणं लागतो, या उद्देशाने युवा नेते प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. या शालेय साहित्यामध्ये दप्तर, वह्या, पुस्तके, पेन्सिल असे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री वाघमारे सर, माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपटे, अर्बन बँकचे संचालक रा पा कटेकर, माजी नगरसेवक बजरंग देवमारे, माजी नगरसेवक गुरुनाथ अभ्यंकर, माजी नगरसेवक महादेव धोत्रे, अमोल डोके, लाला पानकर, सिकंदर बागवान, कृष्णा वाघमारे, रवी सर्वगोड, यल्लाप्पा कबाडे, उमेश सर्वगोड, औदुंबर कांबळे, नवनाथ चव्हाण, कैलास गुंड, विदुल अधटराव, सचिन भोरकडे तसेच अमोल धोत्रे, बिदुल अधटराव मित्रपरिवार आणि सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. गौतम विद्यालय पंढरपूर यांच्या वतीनं अमोल धोत्रे यांचे आभार मानण्यात आले.